हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे सोमवार. तर आज श्रावणातील पहिला सोमवार आहे. तर त्याचं जे माझं आजचं जे काही रुटीन असेल तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जास्त काही नाही, म्हणजे फक्त आपली सकाळची कामे आणि त्यानंतर मग आम्ही महादेवाच्या मंदिरात जाणार आहोत. तर मंदिर इथून थोडंसं जवळ आहे, तर त्याच्यामुळे मग आम्ही जाणार आहोत. तसे इथं घराच्या शेजारी भरपूर अशी मंदिरं आहेत महादेवाची, पण एक मंदिर आहे जे डोंगरावरती आहे, तर मग तिथे आम्ही जाणार आहोत. तर तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज सोमवारचा दिवस होता, तर त्यासाठी सकाळी उठून मग मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली होती. तर हा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, पण सोमवारच्या दिवशी माझं हे असं रुटीन होतं. तर आज जीविकाची तब्येतसुद्धा थोडीशी ठीक नव्हती, तिला थोडासा ताप आलेला होता, म्हणून मग मी तिला स्कूलमध्ये पाठवलेलं नव्हतं. तर आता कसं आपल्याला तर उपवास असतो, पण बाकीच्यांचा काही उपवास वगैरे नाही आहे, तर त्याच्यामुळे त्यांच्यासाठी स्वयंपाक तर हा करावाच लागतो. आपल्याला ना उपवास आहे म्हणून आपण त्यांच्यासाठी स्वयंपाक करू शकत नाही असं होत नाही. तर उपवास वगैरे काही असला तरी आपल्याला स्वयंपाक हा करावाच लागतो. तर इथे सकाळी मी आधी चहा वगैरे ठेवून घेतला आणि त्यानंतर मग आता मी पीठ मळायला घेणार आहे. तर चहा हा सकाळी मला लागतोच लागतो, चहाशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. तर जोपर्यंत चहा होतोय तोपर्यंत मी पीठ मळून घेणार आहे. आणि जीविकाला घरीच ठेवलेलं आहे, कारण की थोडासा ताप आहे तिला. तर मग म्हटलं नको तिला स्कूलमध्ये पाठवायला, जास्त दुसरं काही फार नाही आहे तिला, फक्त कणकणी आलेली आहे. पण तरीसुद्धा कसं मुलं स्कूलमध्ये मिक्स झाली की मग कसं होतं, एकाच्या वासाने दुसऱ्यालासुद्धा ताप येतो. तर त्याच्यामुळे मग मी म्हटलं की नको जाऊ. आणि त्यांच्या स्कूलमध्ये सुद्धा म्हणजे असं सांगतात तिच्या मॅडम की जर तुम्ही आजारी असाल तर तुम्ही घरीच राहा म्हणून, तुमच्यामुळे मग दुसऱ्या मुलांनासुद्धा त्याचं इन्फेक्शन होतं. तर मग आता तिला औषधं वगैरे मी दिलेली आहेत. तर आता ती झोपलेली आहे, तर तिला त्याच्यामुळे आज तिला काही उठवायचं वगैरे टेन्शन नाही आहे. तर त्याच्यामुळे मग सकाळी उठले, त्यानंतर चहा वगैरे ठेवला. आता इथे पीठ मळून घेते. तर सगळ्यात आधी मी पीठच मळून घेते, जेणेकरून मग कसं ज्यावेळेस मग आपल्याला चपात्या वगैरे करायच्या असतात तर त्यावेळेस मग पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजलं जातं. आणि भाज्या वगैरे सगळ्या करायच्या आधी मी पीठच मळून ठेवते, जेणेकरून मग कसं जोपर्यंत भाजी वगैरे होतीये किंवा मग माझ्या ज्या काही दुधाच्या पिशव्या वगैरे पॅकिंग करायच्या असतात तर ते होईपर्यंत मग जे पीठ आहे ते व्यवस्थित भिजतं 20 ते 25 मिनिट, आणि मग त्याच्या चपात्यासुद्धा छान लागतात. आणि हे घरचं गहू आहे, तर त्याच्यामुळे याच्या चपात्या तर चांगल्याच लागतात खायला आणि अगदी मऊ राहतात. म्हणजे संध्याकाळी जरी तुम्ही चपाती खायला घेतली नाही तरीसुद्धा मऊच असते. म्हणजे दुकानातल्या गव्हामध्ये आणि जो आपला घरचा गहू असतो तर त्यामध्ये पण भरपूर असा फरक असतो.
दुकानातला गहू घेतला की त्याच्या चपात्या कडक होतात आणि या गव्हाच्या ज्या चपात्या आहेत ना ते एकदम मऊ आणि लुसलुशीत अशा राहतात. तर आता इथे पीठ वगैरे मी मळून घेते व्यवस्थित आणि पीठ मळताना सुद्धा बघा व्यवस्थित असं सैलसरच मळायचं, जेणेकरून ज्या चपात्या आहेत त्या व्यवस्थित होतात आणि जास्त घट्टसुद्धा जर तुम्ही पीठ मळलं तर त्या चपात्यासुद्धा कडक होतात. तर त्याच्यामुळे जेव्हा कधी पण आपण चपात्यांचं पीठ मळतो तर त्यावेळेस ते थोडंसं सैलसर असं पाण्याचा हात लावूनच जास्त करून मळून घ्यायचं, जेणेकरून चपाती जी आहे ती फुगतेसुद्धा आणि मऊसूदसुद्धा राहते. तर आता इथे पीठ वगैरे मी मळून घेतलं. त्यानंतरनं मग चहा वगैरे घेतला आणि धारा वगैरे काढून झालेल्या होत्या गायांच्या, तर त्याच्यामुळे मग मी पिशव्या पॅकिंग करायला घेतल्या. तर ही मशीन आहे ज्याच्यावरती मी पिशव्या पॅकिंग करते आणि इथं टेम्परेचर असतं साईडला, तर ते फिरवून मग जे काही आपल्याला सेट करायचं आहे तर त्या अंदाजाने ते सेट करायचं. तर ते सेट करून घेतलं आणि त्यानंतरनं मग पिशव्या ज्या आहेत तर त्या मी पॅकिंग करायला घेतल्या. तर पिशव्या या 1 लिटरच्या असतात आणि थोड्याफार ज्या असतात तर त्या अर्धाच्या असतात. म्हणजे सकाळचं कमीत कमी 13 ते 14 लिटर दूध जे आहे तर ते बाहेर जातं. तर त्याच्या सगळ्या पिशव्या ज्या आहेत त्या मग आम्ही घरीच पॅकिंग करतो. आणि मग जर कधी लाईट वगैरे नसली तर मग बांधायच्यासुद्धा पिशव्या मिळतात बाजारात, तर मग त्या आम्ही घेतो. तर आता इथे मी 1 लिटरच्यासुद्धा भरून घेतल्या आणि त्यानंतरनं अर्धा लिटरच्यासुद्धा घेतल्या. तर आई ज्या आहेत तर त्या पिशव्या भरून देतात मला आणि मग मी पॅकिंग वगैरे करून घेते. तर ही सकाळची कामं असतात, म्हणजे पीठ वगैरे मळून झालं की मग पिशव्या ज्या आहेत त्या पॅकिंग कराव्या लागतात. तर पिशव्या वगैरे पॅकिंग केल्या, त्यानंतरनं स्वयंपाक वगैरे केला. तर मग आता इथे आले मग रूममध्ये, त्यानंतरनं मग बेडशीट वगैरे व्यवस्थित अशी सेट करून घेतली आणि मंदिरात जायचं होतं तर त्याच्यामुळे मग काय केलं, थोडीशी घाईच केली, कारण की मग सकाळी सकाळी कसं मंदिरात गेलं की मग कसं फ्रेशसुद्धा वाटतं आणि मग दुपारून जायचं म्हटलं की मग कंटाळा वगैरे येतो. तर त्याच्यामुळं मग म्हटलं सकाळी सकाळी लवकर कामे आवरावीत आणि मग दर्शनाला जावं. तर भाज्या वगैरे सगळ्या झालेल्या होत्या, स्वयंपाक आवरून घेतला होता आणि आज उपवास होता, तर त्याच्यामुळे मग उपवासाच्या दिवशी काही नाश्ता वगैरे नसतो. तर त्याच्यामुळे मग मी डायरेक्ट भांडी वगैरेच घासायला घेतली, कारण की नाश्ता जर करायचं म्हटलं तर 15-20 मिनटं सहज जातात आणि मग आज काही नाश्ता वगैरे नव्हता, उपवास होता तर त्याच्यामुळे म्हणून मग काय केलं, आज स्वयंपाक वगैरे उरकून घेतला पटकन आणि लगेच भांडी वगैरे स्वच्छ करायला घेतली, जेणेकरून मग मंदिरात जायचं आहे तर मग म्हटलं सगळं क्लीन वगैरे करूनच जावं. मग कसं परत तिथून आल्यानंतरनं सुद्धा थोडंसं आपल्याला असं दमल्यासारखं होतं, म्हणून मग आधी सगळी कामं उरकून घेते आणि फरशा वगैरे सुद्धा मी क्लीन करून घेतलेल्या होत्या, मग त्याच्यामुळे काही एवढी घाई गडबड नव्हती.
तर आता जोपर्यंत म्हटलं मंदिरात जातोय तोपर्यंत मग हे जे दिवे आहेत तर ते क्लीन करून घेत होते मी, कारण की कसं हातासरशी सगळं व्यवस्थित क्लीन करून ठेवलं की मग त्याच्यानंतर ना आपल्यालाच त्रास होत नाही. आणि काल दीप अमावस्या होती तर त्याचासुद्धा शॉर्ट व्हिडिओ जो आहे तो मी अपलोड केलेला होता, जर तुम्ही पाहिला नसेल तर एकदा जाऊन नक्कीच चेक करा. तर दीप अमावस्या होती तर त्यासाठी सगळे दिवे जे आहेत ते सगळे बाहेर काढलेले होते. तर ते काल त्याचं दीप प्रज्वलन केलं, त्यानंतर मग आता ते ठेवून द्यायचे होते म्हणून मग सगळे घासून वगैरे घेतलं आणि मग म्हटलं एकदा घासून वगैरे ठेवून दिलं की मग कसं ते स्वच्छ राहतात, चांगले राहतात. आणि मग आपण तसेच जर ते तेलकट असतात तर तसेच ठेवून दिले तर मग कसं होतं ते खूप खराब होतात आणि मग परतच्या वेळेस जेव्हा आपल्याला ते क्लीन करायचे असतात तर त्यावेळेस मग भरपूर अशी मेहनत आपल्यालाच घ्यावी लागते. तर मग तो जो थोडासा त्रास असतो तो कमी करण्यासाठी आधीच व्यवस्थित सगळं असं घासून वगैरे ठेवलं की मग नंतर ना आपल्याला जास्त लोड येत नाही. तर आता हे सगळं व्यवस्थित मी घासून धुवून वगैरे घेतलं आणि ओटा जो आहे तो व्यवस्थित क्लीन करून घेतला. तर मग दिवे जे आहेत तर ते सुद्धा मी व्यवस्थित पुसून वगैरे ठेवले कोरडे करून, जेणेकरून मग आहे त्या जागी ते परत ठेवून देता येतील. तर मग सगळं आधी क्लिनिंग वगैरे केली, त्यानंतर मग बाहेर आले. तर अजून जीविकाचं आवरायचं चाललेलं होतं, तर तोपर्यंत मग हा जो बाहेरचा पोर्च आहे तर तो मी धुवून घेणार होते, कारण की पावसाचे दिवस आहेत तर त्याच्यामुळे कसं थोडंसं खराब होतं आणि शेतात जर घर असेल तर जास्त प्रमाणात मातीही येतेच येते. तर त्याच्यामुळे मग आता इथे मी काय केलं, पाईप जो आहे तो चालू केला आणि आता सध्या पाऊस भरपूर आहे तर त्याच्यामुळे मग पाण्याचं वगैरे काहीच टेन्शन नाही. तर त्याच्यामुळे मग मी इथे पाईप वगैरे लावून घेतला. त्यानंतरनं सगळं आधी ओलं करून घेतलं आणि त्यानंतरनं मग झाडूने व्यवस्थित असं झाडून घेतलं की कसं मग आधी जर झाडूने व्यवस्थित झाडून वगैरे घेतलं ना तर जे मातीचे चपलांचे डाग वगैरे असतात ना तर ते पटकन निघून जातात. आणि मग इथे हा वायफरनी मी सगळं पाणी सगळं ओढून घेते आणि याचा मला खरंच खूप फायदा झाला या वायफरनी, की कसं असं पुसण्यापेक्षा ना हे पाणी असं ओढून घेणं ना हे खूप इझी आहे आणि कसं पटकन सगळं क्लीन होतं, पटकन सुकतंसुद्धा. आणि जर तसं आपण जर एखाद्या फडक्याने वगैरे क्लीन केलं ना तर भरपूर असं पाणी राहतं शिल्लक, पण याने कसं होतं अगदी सगळंच्या सगळं जे आहे ना ते व्यवस्थित क्लीन होतं. आणि ही जी मागं तुम्हाला मशीन दिसत आहे ना तर ती नारळ सोलण्याची मशीन आहे. तर नारळाचं सुद्धा झाड आहे आमच्या इथे आणि त्याला भरपूर असे नारळसुद्धा येतात. तर त्याच्यामुळे मग आम्हाला नारळ सोलायचा म्हटलं की थोडासा प्रॉब्लेम होत होता, म्हणून मग ती मशीन जी आहे तर ती आम्ही बनवून घेतलेली आहे, जेणेकरून मग कधीच आम्हाला जेव्हा गरज पडेल नारळ सोलण्यासाठी तर त्यावेळेस मग आम्ही त्या मशीनीचा यूज करतो. आणि अगदी 5 ते 6 सेकंदातच जे नारळ असतात ना ते पूर्ण सोलून निघतात, जरासुद्धा म्हणजे त्रास होत नाही, अगदी पटकन त्याने नारळ जे आहेत ना ते सोलून होतात.
तर आता इथे मी पोर्च आधी धुवून घेतला. त्यानंतर वायफरने जे सगळं पाणी होतं ना ते सगळं मी काढून घेतलं. त्यानंतर मग आम्ही तयार झालो. तर आता मंदिरात जायचं होतं, तर त्यासाठी मग जीविकाला औषध वगैरे देऊन घेतलं. तिचा नाश्ता झालेला होता आणि त्यानंतर मग मी सुद्धा चेंज केलं आणि मग आम्ही मंदिरात आलो. तर हे मंदिर आहे ना, तर ते खूप जुनं आहे, म्हणजे मंदिर खूप वर्षांपूर्वीचं आहे. आणि इथे आम्ही दर सोमवारी येतोच येतो. म्हणजे जेव्हा कधी आम्हाला टाईम असेल सोमवारी तर त्यावेळेस मग आम्ही प्रयत्न करतोच येण्याचा. पण कधीतरी काय होतं, काही कारणास्तव आपल्याला ते नाही जमत. आणि आता तर श्रावणी सोमवार आहे, तर त्याच्यामुळे आम्ही आता 4 सोमवार तर कंपल्सरी येतोच येतो. तर जर आता तुम्हाला तर दर सोमवारी दिसेलच आम्ही दर्शनासाठी आलेलो आणि आमच्यासोबत तुमचंसुद्धा दर्शन होईल. आणि इथे शिव आणि पार्वती असे दोघांचे सुद्धा म्हणजे पिंड तयार केलेली आहेत आणि खूप जुनी आहे. अगदी लांबून लांबून इथे दर्शनासाठी सगळे जे लोक असतात ना तर ते येत असतात. आणि इथे मी देवाची जी पूजा करत होते तर त्याच्यामुळे मग मी जीविकाला थोडासा व्हिडिओ शूट करायला लावलेला होता, जेणेकरून मग तुमचंसुद्धा दर्शन होईल. तर मग मी सुद्धा व्यवस्थित अशी पूजा वगैरे करून घेतली, दर्शन घेतलं आणि मग थोडा वेळ आम्ही सुद्धा तिथे बसलेलो होतो. कसं मंदिरात गेल्यानंतर एक 5 ते 10 मिनटं तिथं बसलो ना आपण की कसं मनाला सुद्धा फ्रेश वाटतं आणि दुसरे विचार अजिबात मनात येत नाहीत. देवाच्या मंदिरात गेल्यानंतर मन अगदी प्रसन्न राहतं. तर मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं, त्यानंतर मग तिथेच बसलो होतो आणि थोडा वेळ बसल्यानंतर मनसुद्धा खूप शांत आणि प्रसन्न झालेलं होतं. तर मंदिराचा परिसर जो आहे ना तो सगळा म्हणजे असं झाडी वगैरेच आहे, कारण की डोंगराच्या थोडंसं वरती हे मंदिर असल्यामुळे इथे भरपूर असं निसर्गच निसर्ग तुम्हाला दिसेल. आणि बाहेर इथे हे नंदी आहेत बघा, तुम्ही बघू शकता किती छान आहे आणि सगळी लोकं आवर्जून इथे येतात दर्शनासाठी. तर मग इथले बाहेरचा जो परिसर आहे ना तो सुद्धा खूप छान आहे आणि पाऊस थोडा थोडा चालू होता, तर त्याच्यामुळे मग आम्ही काय केलं, दर्शन घेतलं. आणि बघू शकता तुम्ही किती छान असं हे मंदिर आहे. म्हणजे अजून मंदिराचं काम चालू आहे, पूर्ण काही झालेलं नाही, पण तरीसुद्धा त्यांनी आतलं जे काही काम आहे ना तर ते त्यांनी व्यवस्थितरित्या करून घेतलेलं आहे. आणि इकडे वरती सुद्धा पायऱ्यांनी वरती गेल्यावरती सुद्धा एक छोटंसं मंदिर आहे, ते सुद्धा शिव आणि पार्वतीचंच आहे, पण ते मंदिर बंद होतं, तर त्याच्यामुळे मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि इथं बघू शकता तुम्ही किती छान बघा मंदिर आहे हे. आणि इथे आम्ही दर सोमवारी येतोच येतो. आणि मंदिर पूर्ण निसर्गाच्या सानिध्यातच तुम्ही म्हणू शकता, सगळीकडे हिरवळ वगैरे आहे आणि भरपूर लांबून लांबून लोक इथे दर्शनासाठी येतात. तर आम्ही सुद्धा इथे दर्शन घेण्यासाठी आलेलो होतो. त्यानंतर मग इथे हा मागचा परिसर आहे बघा मंदिराच्या. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि मग आम्ही पुन्हा खाली आलो, कारण की आता घरी जायचं होतं आणि आता दुपार झालेली होती या टायमिंगला, तर त्याच्यामुळे मग आता घरी गेल्यानंतरनं खिचडी करून मग उपवास आपला जो आहे तर तो चालू करायचा होता, कारण की सकाळचा काही नाश्ता वगैरे झालेला नव्हता. तर आता हे सगळं व्हिडिओ जो आहे ना तो बघा जीविकाने शूट केलेला आहे. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी हसत राहा, मजेत राहा.